दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरीच्या स्टेट बँक परिसरामध्ये दरोडा घालण्याच्या तयारीत असलेल्या आंतरराज्यीय टोळीतील चार आरोपींच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. स्टेट बँक परिसरामध्ये दुपारी सव्वा चारच्या दरम्यान दरोडा घालण्याच्या तयारीमध्ये काही लोक असल्याची गुप्त माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली. त्यांनी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, हवालदार प्रवीण बागुल, पोलीस नाईक प्रवीण अहिरे, सूरज गायकवाड, नदीम शेख, सचिन ताजने यांचं पोलीस पथक नगर मनमाड महामार्गावर स्टेट बँकेसमोर पाठवलं आणि त्या ठिकाणी त्या पथकानं छापा टाकत यातील चार आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. तिथं अज्ञात सहा तरुण बँक परिसरामध्ये संशयास्पद फिरताना दिसून आले. पोलीस पथकाला पाहताच दोन जण पळून गेले, तर चौघांना पोलिसांनी जेरबंद केलंय. राहुल कुमार गुलाबचंद यादव वय वर्षे तेवीस, सिंटू कुमार रामसिंग यादव वय एकोणतीस, अजित उर्फ गौतम गुरुद्दीन यादव वय पंचेचाळीस, चंदनकुमार गुल्ला यादव वय वर्षे सव्वीस या चौघांना ताब्यात घेतलं गेलंय. तर रमन मुन्ना यादव आणि शंभू किस्टो यादव हे दोघेजण पळून जाण्यात यशस्वी झालेत. हे सर्व आरोपी बिहार राज्यातील कटिहार जिल्ह्यातील नयाटोला जुराबगंज येथील रहिवासी आहेत. पकडलेल्या आरोपींकडून चाकू, कत्ती, मिरचीची पूड, मोटारसायकल्स असा एकूण एक लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. हे आरोपी सराईत गुन्हेगार असून यापूर्वी त्यांच्यावर बिहार या ठिकाणी चौतीस गुन्हे दाखल आहेत. तर दिल्लीत देखील त्यांच्यावर गुन्हे दाखल असून महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, पुणे आणि अहमदनगर इथं गुन्हे दाखल आहेत.
दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार साडेचारच्या दरम्यान आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की बिहार राज्यातील काही युवक हे दरोडा टाकण्याच्या तयारीने राहुरी येथे आलेले आहे. बँक परिसरात ते फिरत आहेत. सदर गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही डी बी पथक नेमून त्या आरोपींची टेहळणी करून त्यांना दिलेल्या माहितीप्रमाणे मिळालेल्या माहितीप्रमाणे ताब्यात घेतले असता चार आरोपी आमच्या ताब्यात मिळाले आणि दोन मोटरसायकल आम्हाला ताब्यात मिळाल्या. पैकी दोन आरोपी पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरले, त्यांचा आम्ही शोध घेत आहोत. अटक केलेल्या चार आरोपींना आरोपींकडे विचारपूस केली असता त्यांच्या गाड्यांची तपासणी केली असता त्यांच्या गाड्यांमध्ये दरोड्यासाठी आवश्यक असलेले साहित्य, त्यामध्ये कत्ती, धारदार चाकू, सुती दोरी, मिरचीची पूड, तसेच त्यांच्या गाड्यांमध्ये वेगवेगळ्या नंबर प्लेट्स, गुन्हा केल्यानंतर वेगवेगळ्या नंबर प्लेट लावण्यासाठीच्या रिझर्व नंबर प्लेट्स मिळून आलेल्या आहेत. सदर आरोपींचा पूर्व इतिहास पाहिला असता त्यांनी यापूर्वी बिहार राज्यामध्ये तसेच दिल्ली व वेगवेगळ्या राज्यांमध्ये एकूण चौतीस गुन्हे केल्याचे निष्पन्न झालेले आहेत. तसेच महाराष्ट्रामध्ये सोलापूर शहर, संभाजीनगर शहर, अहमदनगर तसेच पुणे शहर येथेही चार ठिकाणी बॅग लिफ्टिंग तथा रॉबरी केल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहेत. सदर आरोपींकडे अ, अजून तपास करत आहोत. पुढील तपास अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात करत आहोत. सदरची कारवाई अ, राहुरी पोलीस स्टेशनचे डी बी पथक तसेच गोपनीय अंमलदार यांनी केलेली आहे.
राहुरी पोलिसांनी वेळीच या आरोपींच्या मुसक्या आवळल्यामुळं पुढील मोठा अनर्थ टळला आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.